भेगाळलेला रस्ता दुरुस्त करण्यासाठी प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करत छावाचे तुळशीदास साळुंके यांनी सरकारचे लक्ष वेधले. लातूर जहिराबाद राष्ट्रीय महामार्ग सध्या मृत्यूचा सापळा बनला असून अनेक ठिकाणी रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. मार्गावरील या भेगाळलेल्या रस्त्याच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचे मात्र पूर्णतः दुर्लक्ष आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मसलगा पाटीवर शुक्रवार रोजी प्रशासनाची प्रतिकात्मक तिरडी अंत्ययात्रा चक्क भेगाळलेल्या रस्त्यावरच काढत नागरिकांनी प्रशासनाचा निषेध व्यक्त करत आंदोलन केले.
पुतळ्यावर लागणार आहे साहेब. त्या गाडवे म्हणायचा व्यक्ती होता, गाडवे त्याची गाढवाची चाव लागायचं आणि मनुष्य उद्याचा त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ठिकाणी आज लातूर जहिराबाद हायवे निटूर सर्कलच्या वतीनं निटूर सर्कलच्या वतीनं तसेच पाच चिंचोली सर्कलच्या वतीनं हा प्रशासनाची अंत्ययात्रा काढून थ्री डी अंत्ययात्रा काढून आपण निषेध व्यक्त केलेला आहे. हे निषेध व्यक्त करण्याचं कारण म्हणजे लातूर जहिराबाद हायवेची ही दयनीय अवस्था, या भेगामध्ये रोजच्या रोज ॲक्सिडेंट होऊन गाड्याचे अपघात होऊ लागलेत. त्यामध्ये अपघात होऊन कायमचा अपघात येऊ लागलेला आहे, मृत्युमुखी पडू लागले आहेत. हात मोडणं, पाय मोडणं हे रोजचं सत्र कधी थांबणार आहे? ह्या प्रशासनाला एक नाही हजार आपण निवेदन दिलो तरी प्रशासन प्रशासन हे झोपीचं सोंग घेत आहे. ह्याला उठवण्यासाठी आता तर जाग येईल का, त्यासाठी आपण या प्रशासनाची प्रशासनाची अंत्ययात्रा काढलेली आहे. पण अंत्ययात्रा काढून थांबणार नाहीत हे. आणि ह्या दोन्ही साईडचे शेतकरी असतील, ह्या शेतकऱ्याला जाण्यासाठी पर्यायी रस्ता करून देतो म्हणले होते. तसेच कुठल्याच बस स्थानकावरती बस थांबा नाही, कुठल्याच बस स्थानकावरती फलक नाही, गाव फलक नाहीत, गतिरोधक नाहीत, दिशा फलक नाहीत. याच्यासाठी आपण हे आंदोलन ठेवलेलं आहे. हे आंदोलन करून आपण थांबणार नाही, पण ह्याच्यापेक्षा सुद्धा चार दिवसामध्ये आपण तीव्र आंदोलन करणार आहोत. ह्याची प्रशासनाने दखल घ्यावी व हे अंत्ययात्रा काढून थांबणार नाही. ह्याच्यानंतर आपली राख भरण्याचा काम कार्यक्रम होणार आहे, गोड जेवणाचा होणार आहे व ह्यांचा गोड जेवण घालून श्राद्ध घातल्याशिवाय सर्व आपले संघटना शेतकरी बांधव अजिबात थांबणार नाहीत. याचे तीव्र तीव्र पडसाद इथून पुढे पडणार आहेत, याची प्रशासनाने दखल घ्यावी.